विशाळगड हिंसाचार प्रकरणावरून सर्वत्र वातावरण तापलेले आहे. या घटनेचा सर्वत्र निषेध व्यक्त केला जात आहे. मुस्लिम समाज धर्मीय बांधवांच्या वतीने ठिकठिकाणी मोर्चे काढून निषेध व्यक्त करून, आंदोलन करून, बंद पाळून या हिंसाचाराच्या घटनेचा निषेध व्यक्त केला जात आहे. विशाळगड, गाजीपुरा, कोल्हापूर या ठिकाणी हिंसाचाराचे घटना घडली. या घटनेत अन्यायकारक अशा प्रकारची मारहाण करण्यात आली. आबालवृद्ध, लहान मुलांपासून ते महिला भगिनींपर्यंत मारहाणीचे प्रकार झाले. हे निषेधार्ह असून या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत मुस्लिम बांधव रस्त्यावर उतरल्याचे ठिकठिकाणी दिसून आले. याच अनुषंगाने परळी शहरातही मोठ्या प्रमाणावर मुस्लिम धर्मीय बांधवांचा जनसैलाब उतरल्याचे दिसून आले. या निषेध मोर्चामध्ये मोठ्या संख्येने मुस्लिम समाज बांधव सहभागी झाले होते. सरकारने या निषेधार्ह घटनेचा निषेध केला पाहिजे आणि सरकारने अन्याय करणाऱ्यांवर कारवाई केली पाहिजे अशा प्रकारची मागणी या मुस्लिम समाज बांधवांनी मोर्चाच्या माध्यमातून दिली. हजारोच्या संख्येने मुस्लिम बांधव रस्त्यावर उतरल्याचे चित्र आज परळीत बघायला मिळाले. निषेध मोर्चात मोठ्या प्रमाणावर एक प्रकारचा जनसैलाबच उतरल्याचे चित्र परळीत बघायला मिळाले आहे.
मोर्चा काढलेला आहे, काय भावना आहेत तुमच्या?
ह्या मोर्चातून आमचे हे भावना आहे की जे मुस्लिम समाजाचे भावना दुखावलेले आहे, छत्रपती संभाजी राजेकडून जे लोकांवर अत्याचार केलेला आहे, गजापूरमध्ये लहान मुलावर त्यांचे समर्थकांनी जे दगडफेक केली आणि आई बायांना पण तिथे त्रास झाले आहे, त्याचा तीव्र निषेध म्हणून आम्हाला शिवरायांचा अभिमान आहे, त्यांच्या वंशजा वंशजाकडून आम्हाला एक अपेक्षा नव्हती, म्हणून हे संदेश जर राजे ह्यांच्याकडे जात आहे तर त्यांनी विचार करावा की आमचे त्यांचे जे पूर्वज होते ते स्त्रीचे, लोकांचे, गोरगरिबांचे रक्षण करणारे होते, गोरगरिबांना छत्र अन्न पुरवठा करणारे होते आणि त्यांनी ते ज्या लोकांचा काही पाप न होता निष्पाप लोकांना गजापूरमध्ये त्यांच्या समर्थकाकडून जे मारहाणी झाली त्यावर कडक कारवाई शासनाने करावी, हे आमची शासनाहून मागणी.